नमस्कार, आपलं महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण पाहतात जालना लोकसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी. मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने, पाहूया सविस्तर बातमीचा आढावा.
जर एकदा काँग्रेसकडे चेहरा नाही आणि नाईलाजाना दानवे साहेबाचा चेहरा मागच्या पंचवीस वर्षापासून आहेच. आता दानवे साहेबावर जरी लोक नाराज आहे, पण मोदीच्या कामावर खुश असल्यामुळे दानवे साहेबाला मतदान होत आहे. बाकी दानवे साहेबांना आमच्या गावाला सुद्धा काही दिलेलं नाही आतापर्यंत. आणि प्रत्येक सर्कलचं गाव आहे आमचं, बऱ्याच गावाच्या शिकायती, पण नाईलाजाना सध्या हिंदुवादी तसं इकडे एम एस पी द्यायची, तिकडे ते करायचं, करीत कोणीच काही नाही. शेतकऱ्यासाठी लोक निराशा आहे सरकारमध्ये, पण मतदान नाईलाजाना मोदीच्या नावाखाली आता लोक करायला लागले. सरकार मोदीच बनणार आहे, त्याला नाईलाज आहे, कारण दुसरा पर्याय दिसेना. मोदीची जी बोली भाषा भाषण येतं तर त्याच्यात काय असं नॅचरल बोलत नाही माणूस, त्यामुळे नाईलाजाना आता मोदीचा चेहरा आहे. बाकीच्या चेहऱ्यावर लोक खुश नाही, बाकी खाली जरी नाराज आहे लोक, पण नाईलाजाना मतदान करणे.
मराठा आरक्षण टिकवण्यासाठी सुद्धा प्रयत्न चालू आहे.
मराठा आरक्षणासाठी कोणी काही प्रयत्न एवढे जोरात केलेले नाही आणि खूप मोठे खाली दानवे साहेबावर लोक नाराज आहे, त्यांचे काय ते परिवारातच काय चालतात, बाकी आमच्या गावाला काही दिलेलं नाही आतापर्यंत. आणि मग बोलायला गेलं ते म्हणते हे रोडने केला का, तो रोडने केला का. राहिली गोष्ट मराठा मराठा आरक्षणावर त्यांनी एखादी मोठं का हे लावायचं होतं, एखादी इकडे सभा घ्यायची होती किंवा याचं काहीतरी आपण करू, त्याच्यावर दानवे साहेब काही बोललेले नाही. आणि आरक्षणाचा विषय तर तो वेगळाच विषय समजा, त्याच्यावर तर जाऊ द्या, पण नुसत्या मराठा आरक्षणावरच मतदान करू लोक असं नाही. लोक जे हुशार झाले आता, मॅच्युअर झाले लोक, शिकलेले लोक, सगळे पोरं शिकलेले तरुण पिढी, त्यामुळे लोक देशाचा विचार करू राहिले वरच्या लेवलला की देश सुरक्षित राहायला पाहिजे. राम मंदिराचा बी काही लोकांच्या मनात आहे की बाबा राम मंदिर एवढ्या पाचशे वर्षानंतर झाले, त्याच्यावर बी लोकांची समाधानी आहे. आणि परत हे तीनशे सत्तर सारख्या जे कलम आहे तिथं आता लोकांना मतदान करायचा अधिकार नव्हता, राहायचा अधिकार नव्हता, त्याच्यातून बी लोक आता थोडे आहे, पण तरी लोक वरच पाहून मतदान करायला लागले, खाली पाहायला तयार नाही लोक. हे असं दानवे साहेबाला किंवा इकडे एखादा कोणी इकडे ते खैरीला अशी पाहून मतदान नाही, मतदान लोक वर पाहून करायला लागले, खालच्या लोकांवर लोकांचं ध्यान नाही, खासदारावर सुद्धा ध्यान नाही. आम्ही अपेक्षा सोडून दिल खासदार साहेब आम्हाला काही देतील म्हणून, पण जाऊ द्या वर मोदीच्या नावाखाली मतदान करणारच आहे. बाकी साहेबाकडून आता अपेक्षा आमच्या काही नाही, आम्ही पंचवीस वर्ष झाले आमची कायम जातो आम्ही, आमची टीम गाडी करू करू भेटतो, काही दिलेलं नाही आता लोक आम्हाला. पसंती द्यायचा माणूसच नाही आमच्याकडे, पण आम्ही नाईला जाणार का पण दानवे साहेबालाच मतदान करायला लागलो. मागच्या दोन टर्न पासून तर ते मोदी लाट चालली असल्यामुळे त्यांचा चान्स लागला, त्याच्या अगोदरच ते मायनस झालेली होती, पण आता नाईला जाणार मतदान करतोच आम्ही. नाही शेतकरी नाराज आहे, सगळे नाराज आहे. मनमोहन सिंगच्या काळात सोयाबीन चार हजार होती आणि आता ही चार हजारच चालली, मग काय खुशी, शेतकरी नाराज आहे. पण सध्या लोक दळणवळणाचे साधनं किंवा देशाचा इतर विचार करू लोक, आंतरराष्ट्रीय विचार करू राहिले, युक्रेन सारख्या ठिकाणी दंगली किंवा इथं पाकिस्तान परेशान, असे बरेच लोक विचार करून मतदान करू राहिले लोक मोदीच्या नावाला. बाकी मतदानावर खुश नाही लोक, शेतकऱ्याची अवस्था बिकट करून टाकली आहे सरकारनं, पण तरीही मतदान करायला लागले. आज शेतकऱ्याची एवढी दयनीय अवस्था आहे की मनमोहन सिंगच्या काळात चार हजार, आता मग वीस वर्षात हे दहा वर्ष गेले आणि त्याचे दहा वर्ष गेले तरी सोयाबीन चारच हजार आहे का? आणि नोकरदाराचे पगारी तसेच राहिले का?
त्यामुळे परिस्थिती आहे परेशान. पण मोदीचं जे काम चालू आहे वर आंतरराष्ट्रीय प- प- पटलावर किंवा देशात दळणवळण व्यवस्था किंवा बरेच असे काम आहे, समजा राम मंदिरासारखे, तीनशे सत्तर सारखे, त्याच्यावर लोक मतदान करू राहिले लोक. आणि आता हे लोक त्याच नावाखाली मतदान करणार आहे. बाकी दानवे साहेब साहेबावर बी आज लोक खुश नाही, कारण दानवे साहेब.